तो थोडासा असा कट करून व्यवस्थित अशी गोलाई देऊन घ्यायची. आता पुढचा भाग आपला तयार झालेला आहे, बघू शकता. दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत. आता बॅक साईड कंबरपट्टी आणि टक्स देऊन घेऊ उलट्या साईडनी. तर बरोबर आता इथं आपण जे शोल्डर आहे शोल्डरचा मध्यभाग आणि इकडं अशी सरळ अशी टिप मारून घ्यायची अर्ध्या इंचाच्या अंतरावरती. बघा दोन्ही साईडनी तशीच टिप मारून घ्यायची एकसारखी. बघा दोन्ही मागच्या साईडचे बॅक साईडचे टक्स झालेले आहेत आपले, एकसारखेच आहेत, बघू शकता. आता जी आपली कंबरपट्टी ती जॉईंट करू. दोन दोन इंचाची कंबरपट्टी काढायची, दीड किंवा दोन इंचाची, पण दोनच इंचाची काढायची कारण दोन दोन आपली बराबर ती हे होती. टीप मारून घ्यायची. बघा आता कंबरपट्टीला जॉईन करून घ्यायची अर्ध्या इंचावरती, एकसारखा अर्ध्या अर्ध्या इंचावरती सरळ अशी टीप मारून घ्यायचं. एक्स्ट्रा कापड काढून टाकायची. आता याच्यावरती हे कापड घेऊन दाब टीप देऊन घ्यायची. दाब टीप देऊन झाली आपली. आता कापड थोडंसं फोल्ड करून पट्टी कमरेचा भाग जॉईंट करत चालायचा, कंबरपट्टी जॉईंट करत चालायची मागच्या भागाला. हे बघा कंबरपट्टी जॉईंट झालेली एकसारखी आपली, बघू शकता. आता आपण बाई जोडून घेऊ.
तर बाई जोडण्यासाठी काय करायचं, हे दोन्ही भाग आधी एकसारखे ठेवून हे टक्स घेऊन घेतलेले मी. आता हे फ्रंट साईड आहे मुंड्याचा भाग, तर बरोबर बाईचा पण मुंड्याचा भाग त्याला जॉईंट करायचा. तर इथं टच व्यवस्थित बघून घ्यायचे आणि असा भाग आपला जोडायचा. हे एक्स्ट्रा कापड आहे ते सोडून द्यायचं, कारण मी एक्स्ट्रा कापड घेत असते. अर्धा इंचावरती टीप मारून घ्यायची बरोबर बाईला हे करून, खालचा कापड सरळ धरून त्याच्यावरती बाई आपली ठेवत चालायची आणि अर्ध्या इंचावरती टीप घेत चालायची. म्हणजे बाई मधून टचमधून जे टच घेतलेलं आहे शोल्डर आहे, शोल्डरपासून व्यवस्थित बाई अशी मोजून घेतली का दोन्हीकडं बाई एकसारखी ती डबल टीप मारून घेऊ. आता दुसऱ्या साईडने पण फाई बाई जोडून घ्यायची. मागचा सा भाग जो आहे ते सुईचा करून असं व्यवस्थित ठेवायचा आणि बाई पण जॉईंट करायची. तर आता शोल्डरमध्ये जे टच केलेले आहे, बाईला टच केलेले शोल्डरचा जो भाग आहे तिथं जॉईंट ठेवून व्यवस्थित असा मागचा जो मुंड्याचा भाग आहे मागच्या मुंड्याच्या भागाला जॉईंट करायचं व्यवस्थित असं ठेवून व्यवस्थित मोजून अर्ध्या इंचावरती टीप मारत चालायची.